नमस्कार मंडळी, मी MANOJ KASABE. आमच्या घरच्या गौराई आहेत आणि या गौराईची आता आरती चालू आहे, तर सगळ्यांनी आरतीसाठी या. आधी दुर्गे दुर्घट भारी घेऊया. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी पाता तुझैसी नाही कोणी, चारे श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावशी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्वर्णे मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, ऋणझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. ते अशा प्रकारे आमच्या घरच्या गौराया स्थापना झालेली आहे आणि गणपतीची आरती झालेली आहे, देवीची आरती झालेली आहे. तरी आता सगळ्यांनी आरती घ्या माझ्या फॅमिलीने. सगळ्याला सुखात समृद्धी ऐश्वर्य लागू दे गणपती बाप्पा गौराई. घ्या घे. हात फिरवायचा. दर्शू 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 कमॉन.
घे बाबा. हा, चल.